गावा, बावीच विधान की लोकसभेच्या आणि विधानसभेच्या पार्श्वभूमीवर सगळे आता आपल्या पक्षात येतात एवढ्यांना घेणं शक्य नाही तुम्ही एक काम करा गावागावातील जे छोटे पक्ष आहेत त्यांना आपल्यात समोरून घ्या आणि छोटे पक्ष समोरून टाका लोक ह्याच्याच विरोधात आम्ही लढतोय ही आम्ही जे घोषणा सातत्याने म्हणतोय की ही दडपशाही आहे लोकशाही नाही डेटा स्पीक फॉर इट सेल्फ त्यांनी जे जे मनात आहे ते ओपनली तोंडातून बाहेर आलेलं आहे आता त्याच्यामुळे मला काही आश्चर्य वाटत नाही कारण का ते दडपशाही आहेत आणि मला असं वाटतं आम्ही तर लढतोच आहे पण त्यांच्या मित्रपक्षांनी याचा विचार केला पाहिजे की पावनकुळेजींनी जे स्टेटमेंट केलं आहे हे कुणाच्या उद्देशून होतं असं मी म्हणत नाही आहे एनडीएचं सरकारमध्ये तुम्ही बघा जो त्यांच्या जास्त जवळ जातो त्याला ते जास्त त्रास देतात हा डेटा तुम्ही बघा म्हणजे त्यांचे सगळे मित्र पक्षांचा कधीतरी एक एकदा देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका